खरं तर आता दिवाळी सण सुरू आहे आणि दिवाळी सण म्हटलं की खरेदी तर येणारच आणि त्या अनुषंगाने आपण आज आला आहोत पिंपरीतील सुप्रसिद्ध अशा बाबा टू, त्याचबरोबर रॉयल बाबा सेवन या मोबाईलच्या शोरूममध्ये. खरं तर पिंपरी चिंचवड शहरातील हे नामांकित शोरूम आहे आणि या ठिकाणी दिवाळीनिमित्त आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ग्राहक वर्गाने या ठिकाणी खरेदीसाठी गर्दी केलेली आहे. या शोरूममध्ये आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षांपासून दिवाळीनिमित्त या ठिकाणी खास सवलती ज्या आहेत ते येणाऱ्या ग्राहकांसाठी आहेत. खरं तर या सवलतीचा लाभ घेण्यासाठी ग्राहक वर्ग देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेत. हे दादा या ठिकाणी आले, ते हेडफोनची खरेदी करतात. ते दादा, काय सांगाल, तुम्ही आज या ठिकाणी आलात, काय तुमचं नाव, काय सवलती आहेत या ठिकाणी?
माझं नाव अक्षय कारखिले. आमचं स्वतःचा बिझनेस आहे कारखिले एंटरप्राइजेसच्या नावाने. आम्ही दरवर्षी बाबा टूमधून यांच्या इथूनच आम्ही खरेदी करतो दिवाळीचे गिफ्ट्स वगैरे क्लायंटला देण्यासाठी वगैरे. यांची सर्व्हिस आम्हाला आधीपासूनच खूप आवडते. सर्व्हिस वगैरे चांगली आहे. बाकीच्या यांच्या ऑफर्स वगैरे त्या पण खूप चांगल्या असतात. त्यामुळं आम्ही आधीपासून बाबा टूच प्रेफर करतो.
नेमकं आज काय काय तुम्ही खरेदी केले आणि किती क्वांटिटीमध्ये खरेदी केले, काय सवलती आहेत?
आज आम्ही ऑलमोस्ट 30 हेडफोन घेतलेले आहेत, 30 पॉवर बँक घेतलेले आहेत आणि सहा आम्ही बोटचे मोठे स्पीकर घेतलेले आहेत.
यामध्ये काही सवलती दिल्यात तुम्हाला त्यांनी?
यामध्ये आम्हाला त्यांनी त्यांचं कॉम्बो पॅक आहे, ही ऑफर त्यांची नवीन जी चालू आहे त्या कॉम्बो ऑफरचा आम्हाला खूप मोठा फायदा झालेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी ऑलमोस्ट काहीतरी 1200 ते 1500मध्ये त्यांनी ही आम्हाला ऑफर दिलेली, कॉम्बो ऑफर, आणि प्लस 1000 रुपयामध्ये त्यांचा बोटचा स्पीकर आहे.
आज आप दिवाली के अवसर पे यहाँ पे शॉपिंग करने आए थे, क्या बताना चाहेंगे?
सर, मोबाइल लिया है रियलमी 155 Y6 और बढ़िया ऑफर मिला है सर, अच्छा प्राइस है.
बाकी के मार्केट में दूसरे दुकानें, यहीं पे क्यों आप आए? यहाँ पे क्या विशेष सहूलत है?
बात करने से थोड़ा मेरे को अच्छा लगा, अच्छा पसंद आया बात करने को. थोड़ा बात व्यवहार करने से अच्छा आता है, सब जगह से अच्छा मेरे को लगा, इसके लिए मैं इधर आया और
इनका सर्विस कैसा लगा?
अच्छा लगा, अच्छा.
मी ॲक्च्युली नंदुरबारचा आहे आणि पण इथं कॉन्ट्रॅक्ट शिक्षक म्हणून आहे. मी मोबाईल बघितला, तिथं एक दुकानामध्ये गेलो, तिथं 37,000 म्हणत होते. त्यानिमित्त इथं 20,000 तर 35, म्हणजे 2,000चा फरक आहे आणि वरनं गिफ्ट, तीन प्रकारचे गिफ्ट देणार आहेत.
बरं, म्हणजे या खरेदीवर तुम्हाला आणखी तीन गिफ्ट मिळणार आहे. काय काय गिफ्ट मिळाले तुम्हाला?
10,000 बॅटरी बॅकअपचा पॉवर बँक, हेडफोन आणि सोबत एक डॉट तिथे भेटणार बॉक्स.
बरं. एकंदरीत या ठिकाणी EMI मध्ये काय सवलती तुम्हाला देण्यात आले? मार्केट रेटपेक्षा या ठिकाणी काय फरक आहे?
खूपच फरक आहे. दिवाळीनिमित्त निदान 2-3 हजार रुपयाचा फरक पडतोय. हो, ते आपले सेव्हिंग होतं त्याच्यावर.
तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, तुम्ही थेट नंदुरबारवर, म्हणजे तुम्ही कामानिमित्त या ठिकाणी आहात, पण मात्र नंदुरबारचे ग्राहक या ठिकाणी येतात आहे. बाकीच्या तुम्ही ग्राहकांना काय आव्हान कराल, ज्या पद्धतीने यांची सर्व्हिस आहे, बाकीचे जे लोक मोबाईल घेऊ इच्छितात त्यांना काय आव्हान कराल?
मी एवढं सांगू शकतो की बा ऑफर आहे, त्या ऑफर निमित्त आपले बाबा मोबाईल आहे तिथं नक्कीच भेट द्या. त्यानिमित्त वेगळे वेगळे प्रकारचे गिफ्ट आहे, त्याचा फायदा घ्या.
कोणता मोबाईल तुम्ही खरेदी केला?
मोटोरोला 16 प्रो 35,000चा आहे.
दादा, खरं तर दिवाळी निमित्त तुम्ही या ठिकाणी भरपूर खरेदी केलेली आहे. काय सांगाल? तुम्ही पण या ठिकाणचे नेहमीचे ग्राहक आहात, काय सांगाल?
नमस्कार. दिवाळीसाठी आमच्या कस्टमरला देण्यासाठी गिफ्ट दरवर्षी इथूनच घेतो, बाबा टू मधून. आम्ही यावेळेस एक बोटचे स्पीकर घेतलेले आहेत एक 50. दरवर्षी आम्ही इथूनच खरेदी करतो.
एकंदरीत ओनर स्वतः दुकानात लक्ष देऊन असतात. काय एकंदरीत त्यांचा स्वभाव आहे, कस्टमरशी कशा कशा पद्धतीने वागणूक असते?
कस्टमरशी ते एकदम फ्रेंडली वागतात, त्यामुळे त्यांची जे कस्टमर बेस आहे तो कंटिन्यू त्यांच्या सोबत असतो.
काय एकंदरीत आज सवलती तुम्हाला मिळेल? तुम्ही एवढ्या बल्कमध्ये या ठिकाणी शॉपिंग केलेली आहे, काय तुम्हाला ऑफर मिळेल?
आम्हाला त्यांनी एक चांगले रेट करून दिले. मार्केटपेक्षा, ऑनलाईनपेक्षा स्वस्त कुठं भेटतं? फक्त बाबा टूमध्येच.
दिवाळीनिमित्त बाबाच्या तुम्ही ग्राहकांना काय शुभेच्छा द्याल?
दिवाळीच्या सर्वात प्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. लवकर लवकर या आणि या ऑफरचा लाभ घ्या बाबा टूमधून.
या शोरूममध्ये आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षांपासून दिवाळी निमित्त या ठिकाणी खास सवलती ज्या आहेत ते येणाऱ्या ग्राहकांसाठी आहेत. स्वतः आपल्यासोबत या शॉपचे प्रोप्रायटर जिगर भाटी आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. जिगर जी, आज दिवाली के अवसर पे यहाँ पे अपने शोरूम में देख सकते हैं बड़े पैमाने पे ग्राहक यहाँ पे आया हुआ है. क्या उनके लिए खास ऑफर है और दिवाली के निमित्त क्या आप शुभेच्छा देना चाहोगे?
पिंपरी चिंचवडीचे सगळे आपले कस्टमर, माझे जे सगळे महानुभाव, सगळ्यांना मी हार्दिक दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरांचं सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या. आपल्या इथे 490च्या खरेदीवर आपली पार्किंग सेवा आपण मुफ्त केलेली फोर व्हीलरसाठी. आणि आपण आता बोटमध्ये एक बोटचा नेकबँड आहे, कंपनीचा 1000 रुपयाचा रेट आहे, आम्ही त्याला 700 रुपयाला डिस्काउंटमध्ये दिवाळीच्या ऑफरमध्ये करून दिलेला. त्याची ऑफरची डेट 18 ते 22 पर्यंत आहे. आणि आपण जे आपला मोबाईलचा ऑफर आहे, विवोचा आपण ब्रँडेड जो काम करतात त्याच्यात वॉरंटी कंपनीची 12 महिने आहे. 15 ते 30 पर्यंत वॉरंटी त्याची 12 महिन्यापेक्षा वाढून 6 महिने एक्सटेंड करून आपण 18 महिने वॉरंटी देतात. आणि गुगल आणि आपला इंस्टाला फॉलो केल्यानंतर आपण 10 रुपयाला हेडफोन आणि नेकबँड 149ला ऑफरमध्ये ठेवलेला आहे. तो सगळे ग्राहकांना विनंती आहे, एकदा आमच्या बाबा टू आणि रॉयल बाबा मध्ये भेट द्या आणि आम्हाला सेवाचा मौका द्या.
तर निश्चित आपण पाहतोय, ऑफरचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ग्राहक वर्ग आलेला आहे. मोबाईलची खरेदी असेल, हेडफोन असेल, त्याचबरोबर इलेक्ट्रिक जेवढे ॲक्सेसरी असेल त्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आपली जो ऑफर पिरियड आहे तो किती तारखेपासून ते किती तारखेपर्यंत उपलब्ध आहे, याबद्दल काय सांगाल?
आपला ऑफर 15 ते 31 पर्यंत आपलं ऑफर आहे आणि बाकी जे कॉम्बोचे ऑफर आहे ते आपला 18 ते 22 पर्यंत आहे ते. आणि 22ला आपण सगळ्यांना कस्टमरना 500 रुपयाच्या खरेदीवर एक आपण बॅग गिफ्ट देणार आहे. ते 22 तारीखला स्पेशल गिफ्टिंगचा ऑप्शन दिलेला आपण.
खरं तर त्याचबरोबर तुम्ही आणखी एक ऑफर ठेवली, आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केल्यानंतर तुम्हाला हेडफोन फक्त 10 रुपयात मिळणार आहे. मात्र या ठिकाणी जे ग्राहक मोबाईल घ्यायला येतात, मोबाईलची किमती महाग असतात, त्यांच्यासाठी या ठिकाणी काय सवलती, EMI आहे, नो कॉस्ट EMI, याबद्दल काय सांगा?
मोबाईलसाठी आपण बजाज फायनान्सचा आपण सगळं फायनान्स करतात. फायनान्सवर झिरो इंटरेस्ट, आपण झिरो इंटरेस्टवर काम करतात आणि एकशे विवोच्या मोबाईलवर 101 रुपया, आपण 101 रुपया डाऊन पेमेंटवर मोबाईल भेटतात. बाकीचा मोबाईलचा 499चा डाऊन पेमेंटवर मोबाईल भेटणार आहे. आणि त्याचा आपण मोबाईलचे सगळे मतलब एका मोबाईलवर आपण पाच पाच गिफ्ट देते आणि मोबाईलला गिफ्ट मोबाईलच्या प्रमाणे कस्टमर जे आवडतो तो घेऊ शकता. आम्ही गिफ्ट ठेवलेल्या चॉईसमुळे ते पाच गिफ्ट काय पण घेऊ शकतात ते.
निश्चितच या ऑफरचा लाभ भरपूर नागरिकांनी घेतलेला आहे. मात्र ज्यांच्यापर्यंत ऑफर पोहोचून आहे त्यांना काय आव्हान कराल, त्यांना काय रिक्वेस्ट कराल?
सगळ्या कस्टमरना एकदा बाबा टू आणि रॉयल बाबा सन तुम्ही भेट द्या आणि त्यांचे सर्व्हिस क्वालिटी आणि बघून घ्या एकदा. आणि चांगली क्वालिटीचं आम्ही ही ब्रँडेडमध्ये सगळं काम करतात आणि सगळे ब्रँडेड मोबाईल, ब्रँडेड ॲक्सेसरी आणि आयफोनचा प्रीमियम कव्हरचे आपण आपले होलसेल विक्रेता आहे आणि सगळ्या कस्टमरना सहकार्य करतात. आणि एकदा बाबा टू आणि बाबा रॉयल बाबा संना तुम्ही भेट द्या आणि तुमच्या सेवाला आम्ही आभारी आहे.
निश्चित आपण पाहतोय आपल्यासोबत बाबा टू त्याचबरोबर रॉयल बाबा सेवन या शोरूमचे प्रोप्रायटर जिगर भाटिया होते. त्यांनी देखील जो ऑफर या शोरूममध्ये दिवाळीनिमित्त आहे त्याचा पाडा वाचून दाखवला. तर लवकरात लवकर ग्राहकांनी या शोरूमला भेट द्यावी व दिवाळीच्या ज्या खास सवलतीची ऑफर आहे त्याचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर बाबा टू आणि त्याचबरोबर बाबा रॉयल सेवन या इंस्टाग्राम पेजला जर तुम्ही फॉलो केलं तर या ठिकाणी तुम्हाला हेडफोन जे आहे ते फक्त 10 रुपयात ब्रँडेड हेडफोन मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही देखील या शोरूमला व्हिजिट द्या आणि दिवाळीच्या या खास सवलतीचा लाभ घ्या. व्हिडिओ जर्नलिस्ट मानवता शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी.